नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. Hit अँड रन विरोधात चालकांचे स्टिअरिंग छोडो आंदोलन, चालकांच्या स्वयंस्फूर्तीने प्रतिसाद, आवागमन विस्कळीत. 10 जानेवारीपासून उभारण्यात आलेल्या बेमुदत स्टेअरिंग छोडो आंदोलनाला सर्वत्र उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याच्या आशयाचे वृत्त सोशल मीडियावर सुरू असून याचा प्रभाव भंडारा जिल्ह्यातही दिसून येत आहे. येथील चालक स्वयंमर्जीने या आंदोलनात सहभागी झाले असून आंदोलनाला पाठिंबा दर्शवित आहे. परिणामी आवागमन विस्कळीत झाल्याने दैनंदिन प्रवास व घडामोडींवर याचा थेट परिणाम जाणवत आहे. देशात हिट अँड रन कायद्याविरोधात वाहन चालक मालक संघटना व ट्रान्सपोर्ट व्यावसायिकांनी गत काही दिवसांपूर्वी उभारलेल्या आंदोलनाने सर्वत्र चक्काजाम, वाहनांच्या लांबच लांब रांगा आणि ठिकठिकाणी प्रदर्शने, पेट्रोल पंप, गॅस सिलेंडर, दूध, फळभाज्या आदींसारख्या बाबींविषयी तुटवड्याने संपूर्ण भारत दणाणला होता. मात्र त्याचा काही फायदा होत नसल्याने 9 जानेवारीला रात्री 12 वाजतापासून म्हणजेच 10 तारखेपासून भारतभरातील सर्व 36 राज्यातील छोट्या मोठ्या चालक मालक संघटना मिळून कायदा रद्द होईपर्यंत स्टेअरिंगवर न बसण्याचा निर्णय घेऊन बेमुदत स्टेअरिंग छोडो आंदोलनावर जाणार असल्याचे जाहीर आवाहन जय हिंद चालक मालक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आरिफ खान यांनी संघटनेच्या वतीने केले होते. त्यानुसार सर्वत्र चालकांनी स्टेअरिंग छोडो आंदोलनाला पाठिंबा दर्शवित आपली वाहने उभी ठेवली असली तरी काही चालकांकडून वाहने चालवली जात आहेत. मात्र मुख्य रस्त्यांवर अवजड वाहने अत्यंत कमी प्रमाणात दिसून येत असून रस्त्यांवर वर्दळ विरळ झाली आहे. या आंदोलनाला पाठिंबा देत गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव इथून लाखांदूर, पवनी, भिवापूर मार्गे नागपूरला जाणाऱ्या प्रवासी ट्रॅव्हल्स सुद्धा स्वमर्जीने बंद असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. तर तालुक्यातील विरली बुद्रुक परिसरातील 9 खाजगी गाड्यांच्या असलेली बुकिंग गाडी चालक मालकांनी रद्द करीत आंदोलनाला पाठिंबा दर्शविला.